Hey guys, welcome to new video. कसे आहात सगळे? आज आम्ही निघालो hospital ला. आज आहे आमची Appoinment. आमच्या घरी लवकरच एक चिमुकलं बाळ येणार आहे. चला तर मग hospital मध्ये जाऊन डॉक्टरांना भेटल्यावर सांगतो काय काय झालं ते. तर गाईज, फायनली आम्ही पोचलो आहोत hospital. आता आतमध्ये जाऊन डॉक्टरांना भेटतो, बघू ते काय बोलतात आणि डिलिव्हरीची काय डेट देतात ते बघूया.
बावीस आलाय.
तर मित्रांनो, आमचा चेकअप वगैरे झालेला आहे. आता आम्ही hospital मधून निघालो, चाललो डीमार्टला, थोडी shopping करू डीमार्टला. हां, ज्या डॉक्टरांची Appoinment होती ते डॉक्टर तर मिळाले नाहीत आम्हाला, तर आम्ही hospital मधले मोठे डॉक्टर होते त्यांच्याकडे दाखवून घेतलं. डॉक्टरांनी पण सांगितलं की सगळं व्यवस्थित आहे. आता पुढच्या फॉलोअपला बोलवलंय मला. किती तारखेला बोलवलंय का?
वीस किंवा एकोणीस तारखेला.
हां, वीस किंवा एकोणीस तारखेला बोलवलंय. तर आता भेटूया आपण Dmart. हां
छान सेटवालेच बघू ना डायरेक्ट.
हां, तुला जे पाहिजे ते बघ.
हे बंद कर हो. हो, बंद कर.
थांबा, ते सेटवाले शोधते पडशे मागून. टी शर्टच आहे.
हे कोणासाठी घेतोय
बाबूसाठी जा.
त्या?
त्यांचे त्यांचे पण
अच्छा. आजसाठी एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.